जे काही तज्ञ आहेत किंवा जे काही महाराज आहेत ते म्हणतात की प्रथमतः भगवद्गीता आमची पाठ असावी आणि जे कोणी यामध्ये सहभागी व्हायचा इच्छितो आहे, जे कोणी परमात्म्याच्या जवळ जाण्याची इच्छा आहे, भक्ती मार्गात यायची इच्छा आहे, त्यानं भगवद्गीता ही पाठ करावी. कारण हे तत्वज्ञान जगाच्या पाठीवरती दुसरं कुठे नाहीये. स्वतः श्रीकृष्ण परमात्म्याने हे सांगितलेलं आहे. अशा प्रकारचं हे ज्ञान आहे. म्हणून आपण म्हणजे जे कोणी ज्यांना कोणी भक्ती मार्गात यायचं आहे त्यांनी भगवद्गीतेचं पठण केलं पाहिजे. मग या भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत. पहिल्या अध्यायामध्ये धृतराष्ट्र असं त्याची सुरुवात आहे की धृतराष्ट्र वाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. इथं काय आहे हो, भगवद्गीते थोडं मला सांगायला लागलो की धर्मक्षेत्रावरती म्हणजे त्या कुरुक्षेत्रावरती त्या ठिकाणी कौरव सैन्य आणि पांडव सैन्य एकत्र आलेलं आहे. संजया, की तू मला तिथे काय घडतंय, जे माझे कौरव आहेत आणि जे पांडव आहेत त्यांच्या सैन्यांच्या आतला तू वृत्तांत आहे, तू तो मला सांग, असं त्या ठिकाणी तो धृतराष्ट्र म्हणू लागला. इथून भगवद्गीतेची सुरुवात आहे. मग तिथून पुढं भगवंत अभेद अशा प्रकारचं ज्ञान सांगतात. अर्जुन कळवळायला लागलेला असतो की भगवंता, आता मी यांना मारणार आहे, हे मरतील, मग कसं व्हायचं, आता मला दुःख होईल, यांच्या मागे यांच्या कुटुंबाला दुःख होईल. परंतु भगवंत त्यांना एक ज्ञान सांगतात. त्यातला एक श्लोक तुम्हाला सांगतो की वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नान्यानि संयाति नवानि देहि नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक नैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. हे काय आहे की अर्जुना हे लक्षात घे की आपण जसं काय करतो, आपली वस्त्र जी आहेत ती आज एक आहे, उद्या दुसरं घालतो, उद्या दुसरं परिधान करतो. तसा आत्मा हा अविनाशी आहे. आत्मा आज या शरीरामध्ये आहे, आता पुढं हे शरीर सोडून दुसऱ्या शरीरावरती जाणार आहे. म्हणजे आत्मा हा शरीर बदलत असतो, तो कधी सुद्धा मरू शकत नाहीये, तो त्याचा विनाश होऊ शकत नाही, तो वाऱ्याने वाळू शकत नाहीये, तो अग्नीने तापू शकत नाहीये, तो पाण्यात भिजू शकत नाही. अशा प्रकारचा तो अविनाशी आत्मा आहे. म्हणजे तू हे तुझ्या डोक्यातून काढून टाक की मी मारल्यानंतर हे मरतील, अशा प्रकारची भावना डोक्यामध्ये आणू.
तुझा आज काय तुझी मनस्थिती काय पाहिजे आज, की आपण आज इथे आलेलो आहोत आणि आपला क्षत्रिय धर्म आहे की आपण युद्ध करावं, आपण युद्ध करून युद्ध जिंकण्याचा प्रयत्न करावा, ना की आपला दयाळूपणा, आपली करुणा, आपल्या मनातली करुणा या ठिकाणी प्रगट करावी. म्हणून प्रत्येक क्षत्रियाचा काही धर्म आहे हो, की युद्धामध्ये जे काय चाललेलं आहे, पुढचा शत्रू कोण आहे, त्याच्यावरती आपण कशा प्रकारे विजय मिळवायचा हे आपल्या डोक्यामध्ये, क्षत्रियाच्या डोक्यामध्ये पाहिजे, ना की दयाळूपणा आला पाहिजे, मी यांना कसं मारू हे तुझ्या डोक्यातून काढून टाक. अशा प्रकारे या ठिकाणी अर्जुनाला भगवंत सांगू लागले. मग पुढे जाऊन काही अशा प्रकारच्या कल्पना, जे की पंचतत्वाच्या बाबतीतल्या कल्पना सांगितल्या. एका ठिकाणी तर 10व्या अध्यायामध्ये जो विभूती योग आहे, भगवंताच्या काही विभूती आहेत. आता त्यातल्या विभूती सांगायच्या झाल्या तर आता जो महिना चालू आहे मार्गशीर्ष महिना आहे, त्याचा असा आहे की ही एक भगवंताची विभूती आहे. त्या एका ठिकाणी माऊली ओळी करतात की मासांत मार्गशिरू तो मी म्हणत असे शारंग धरू, ऋतुआंत कुसुमा करू वसंत तो मी. आता या ठिकाणी एक लक्ष द्या की भगवद्गीता संस्कृत मध्ये असली तरी माऊलींनी त्याचं मराठीमध्ये भाषांतर केलं आहे. म्हणजे मराठी भाषिकांना, जे लोक मराठी बोलतात त्यांच्यासाठी मराठीमध्ये संस्कृत हे कळणार नाही आम्हाला, म्हणून मराठीमध्ये ते कशा प्रकारे आम्हाला कळेल अशा प्रकारे माऊलींनी त्याचं रूपांतर मराठी असं करत असताना, परंतु माऊली एका ठिकाणी काय म्हणतात की माझ्या मराठाचे बोल कौतुके, परी अमृता त्यांनी पैजाजी जिंके, ऐसी अक्षरे मी रसिके मिळवीन. अशा प्रकारचे अक्षरे मी तयार केलेली आहेत की जी अमृतापेक्षाही गोड आहेत, अमृतापेक्षाही सुरमधुर आहेत, की ज्यामुळे वाचणाऱ्याला गोडी निर्माण होईल. अशा प्रकारचे यमक माऊलीने जुळवून ठेवलेले आहे. म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी. नामदेव महाराज काय म्हणतात की हा ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी जो लिहिलेला आहे ज्ञानेश्वर तो श्रेष्ठ आहे आणि त्यातली किमान एक तरी ओवी अनुभवावी. म्हणजे असं नाही की एकच ओवी अनुभवा, तशा ज्ञानेश्वर महाराजांचा ग्रंथ कधीतरी वाचायला घ्या. आज आपल्या भागामध्ये पाहायला गेलं तर आता इथून कर्नाटक फार जवळ आहे, परंतु ज्ञानेश्वरीचं जे रूपांतर आहे ते कन्नड भाषेमध्ये केलेलं आहे आणि मग ते वाचतात. परंतु आपल्याला काय प्रॉब्लेम आहे की स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी ते संस्कृतमध्ये ज्ञान मराठीमध्ये लिहिलेलं आहे, परंतु आपण जे कोणी वाचत नसतील त्यांनी ते वाचावं, कारण एवढं सोप्या भाषेमध्ये, एवढ्या रसाळ भाषेमध्ये आपण ते आपल्याला ते मिळालेले तत्वज्ञान आहे, ते जगाच्या पाठीवरती खूप मोठं अशा प्रकारचं ज्ञान.
त्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर शिकागोमध्ये एक परिषद भरली होती की ज्या परिषदेमध्ये आपल्या भारताच्या वतीने म्हणजे अमेरिकेमध्ये, अमेरिका शिकागो या ठिकाणी अमेरिकेच्या वतीने भारताच्या वतीने त्या ठिकाणी स्वामी विवेकानंद गेले होते. मग त्यांच्या वतीने तो जो ग्रंथ पुढे मांडलेला होता तो भगवद्गीता होता. म्हणजे आमच्यातलं भारतातलं जे ज्ञान कुठं आहे तर ते भगवद्गीतेमध्ये आहे. म्हणजे अशा प्रकारचा श्रेष्ठतम ग्रंथ भगवद्गीता आणि त्याची जी मराठीतील टीका ती आहे ज्ञानेश्वरी. म्हणून मला अजूनही ती ओवी म्हणावीशी वाटेल की माझ्या मराठाची बोल कौतुके, परी अमृता तेने पैजाची जिंके, ऐसी अक्षरे मी रसिके मेळविन. म्हणजे संस्कृतमध्ये भगवंताने जी कुरुक्षेत्रावरती काही खूप हजार वर्षांपूर्वी जे ज्ञान सांगितलं ते माऊलींनी फक्त 750 वर्षांपूर्वी मराठी भाषेमध्ये करून ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारची ज्ञानेश्वरी आपण रोज वाचली पाहिजे. मग या ठिकाणी माऊलींनी कृष्ण परमात्म्यावरती असेल, रामचंद्रावरती असेल, या विभूती योगामध्ये काही ओळ्या केलेल्या आहेत, त्याही तुम्हाला मी आता सांगतो. त्याच्या प्रथमतः रामचंद्रावरती काही ओळ्या केलेल्या आहेत. तया वाहलिया गतिमंता, आता कोण तुम्ही पंडुसुता, शस्त्रधरा समजता माझी श्रीराम तुम्ही. जेणे साकडले या धर्माचे कैवारे, आपण पया धनुष्य करून दुसरे, विजयलक्ष्मी एक मोहरे केली त्रेती. पाठी उभे ठाकून सुवेळी, प्रताप लंकेश्वराची श्राळी, गगनी उजो म्हणत या हस्ती बळी घेतली भूता. जेणे देवांचा मानव विहसिला, धर्मासी जीर्णोद्धारू केला, सूर्यवंशी उदेला सूर्यचोका. तो हा केरू परिचित अंतू, रामचंद्र मी जानकी कांतू, मकर मी पुच्छवंतू जलचरां माझी. अशा प्रकारे अत्यंत सुबक भाषेमध्ये, रसाळ शब्दांमध्ये, अमृताच्या बरोबरच्या शब्दांमध्ये माऊलींनी त्याचं वर्णन केलेलं आहे. मग अशा प्रकारचं माऊलींचं आयुष्य आहे. परंतु एवढं करत असताना माऊली काय अशा राजेशाही थाटामध्ये जगत होते का? माऊली काय अशा सरळ सरळ आयुष्य जगत होते का? अजिबात नाही. माऊलींवरती जेवढी संकट आली तेवढी आताच्या किंवा त्या काळातल्या लोकांमध्ये सुद्धा संकट आली नव्हती. जेव्हा माऊली जन्मले किंवा माऊलीच्या काही जन्मल्या वर्षानंतर माऊलींच्या आई वडील त्यांना सोडून गेले. का? तर त्यांना शुद्धीपत्र मिळावं. माऊली म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना आणि त्यांच्या भावंडांना हे वाळीत टाकण्यात आलं होते, त्यांच्या सगळ्या परिवाराला. कारण त्याच्या मागे काय कारण असतील, परंतु त्यांना वाळीत टाकण्यात आलं होतं. मग याच्यावरती तोडगा काढण्यासाठी त्यांच्या आई वडिलांनी हे देहांत प्रायश्चित घेतलं तरी सुद्धा त्यांना शुद्धीपत्र मिळालं नाही, म्हणजे समाजाने त्यांना स्वीकार केलं नव्हतं. अशा प्रकारे मग पुढे जाऊन सुद्धा त्यांनी काही अशा प्रकारची कामं केली की मला तुम्ही समाजामध्ये स्वीकार करा, आम्हालाही तुमच्यासारखं जगायचं आहे, आम्हालाही या समाजामध्ये देवाणघेवाण करायचे, सगळे व्यवहार करायचे. परंतु असं असताना सुद्धा त्यांना समाजाने स्वीकार केलं नाही. एक कथा आणि त्याच्यानंतर किती वेळ राहिलाय, किती वेळ? आता एक लहान शेवटचा दृष्टांत सांगतो आणि आपलं प्रवचन संपवतो. त्या ठिकाणी काय झालं, पैठणला ज्ञानेश्वर महाराज गेले, त्यांची भावंड गेली आणि त्या धर्मपीठाच्या जवळ गेल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं, त्या ठिकाणी त्यांची चर्चा सुरू झाली की आम्हाला शुद्धीपत्र द्या. मग त्या ठिकाणी गेलं असताना तरी सुद्धा पैठणच्या धर्मपंडितांनी सांगितले की आम्ही तुम्हाला शुद्धीपत्र देणार नाहीये. मग शुद्धीपत्र देणार नाही म्हणलं तर ज्ञानेश्वर महाराज त्यांना पटवून सांगू लागले की तुम्ही आम्हाला का शुद्धीपत्र देणार नाहीत, सगळे एकच आहोत, सगळ्यांचा आत्मा एकच आहे. परंतु तरीही कोणी कोणाचं ऐकेना. मग एक कडूनच कडेलाच एक रेडा चालला होता. रेडा तो चालला असताना त्या धर्मपंडितांना असं वाटलं की आज ज्ञानेश्वर महाराजांचं काहीतरी म्हणजे त्यांना काही चूक करून घ्यावी त्यांच्याकडून, म्हणून त्या रेड्याला बोलून घेतले. त्याला म्हणलं त्या रेड्याला घेऊन या इकडे. असल्यानंतर त्या रेड्याला इकडे घेऊन आला आणि त्याचं नाव विचारलं तर योगायोगाने त्याचंही नाव ज्ञानाच होतं. मग त्या एका धर्मपंडिताने काय विचारलं की ज्ञानेश्वर महाराज आता ह्याचंही नाव ज्ञानाचं आहे, मग तुमचा आत्मा ह्याचा आत्मा एकच आहे, मग आता ह्याच्या तोंडून आम्हाला वेद बोलून दाखवा बरं. मग या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या वरती हात ठेवला आणि त्याला श्रुती म्हणायला सांगितलं वेदातल्या. आणि काय झालं की तो रेडा सुद्धा वेद म्हणू लागला. म्हणजे दयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नोहे महाराज, परिपाय बीज शुद्ध अंगी, जयाने घातली मुक्तीची गवादी, मिळविली मांदी वैष्णवांची, तुका म्हणे चला तया ठाया.
विश्रांती घ्यावया कल्पवरी. असं आहे ते. म्हणजे काय आहे ज्ञानेश्वर महाराजांचं? अशा करेल ते काय नोहे महाराज परिपाय बीज शुद्ध अंगी. म्हणजे महाराज असं काय करू शकत नाहीयेत की माऊलींनी फक्त त्या रेड्यावरती हात ठेवला तर तो रेडा वेद म्हणू लागला. परंतु इथं असं आहे की चमत्कार दाखवलं तर नमस्कार होईल अशा प्रकारे सगळ्यांना माहित असतं. परंतु ज्ञानेश्वर महाराजांनी असं कधीच केलं नाही की मला नमस्कार घालावा म्हणून मी चमत्कार करावा. हे माऊलींच्या म्हणजे हे असं ठरवलं नव्हतं कधी सुद्धा की मी जर चमत्कार केला तर लोक मला नमस्कार करतील म्हणून मी चमत्कार करावा. ही एक त्या ठिकाणी करून घ्यायचं. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व माऊलींचं नाही. की अशा प्रकारे संतांचं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे संतांची बुद्धी अशीच नाही की आता लोकांनी मला नमस्कार करावा किंवा अशा प्रकारे. म्हणजे संत हे निर्मळ असतात, संत हे शुद्ध असतात, संत हे करुणावादी असतात. अशा प्रकारे आपल्या ओळीत काय आहे हो, मी जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मासी वाढो भूतापस पडे पडो मैत्र जीवांची. ही खळांची जी आहे ती खळबुद्धी नष्ट हो, खळ मारू नयेत. म्हणजे राक्षस असतील, खळ जर आपण म्हणालो तर राक्षस म्हणून आहे, त्यांची वाईट बुद्धी जी आहे ती नष्ट होऊ द्या. अशा प्रकारच्या संतांचं व्यक्तिमत्व. आजपर्यंत एकही असा संत नाहीये की जो म्हणाला की मला आज समाजाने इतका त्रास दिलेला आहे, मला ह्यानं असं म्हणाला, मला त्याने तसं म्हणाला आणि यांचं वाईट होऊ दे, असं कधीच नाही. कारण त्याला संतत्व ती पदवीच प्राप्त होऊ शकत नाही. अशा प्रकारचं हे आजचं या ओळीचं निरूपण आहे. आणि आज मला प्रवचनाची संधी मिळाली त्याबद्दल मी खूप मोठा आनंदी आहे. आज एवढा मोठा या ठिकाणी समारंभ आहे आणि एवढं माझ प्रवचनाचे शब्द आहेत. पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
धन्यवाद महाराज, धन्यवाद. करेक्ट किती? 12:30 वाजले का? फुलं वाटून घ्या. सगळ्याच मत आहे ते 12:30 फुलं टाकायचं. मग काय करायचं? योगा योगा आहे.
The Rama journey टाका युट्यूबला. The Rama journey, the Rama journey टाका युट्यूबला. आपलं चालू सध्या.
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया. नमन माझे, नमन माझे, नमन माझे गुरुराया, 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 नमन माझे गुरुराया. महाराज दत्तात्रयाला महाराज दत्तात्रयाला नमन माझे गुरुराय, नमन माझे गुरुराय, नमन माझे गुरुराय, नमन माझे गुरुराय, नमन माझे गुरुराय.